करीत आहे आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष भेटण्याचा आपणा सर्वांना आणि या संस्थेचं काम समजून घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मी स्वतः कोऑपरेटिव्ह ऑडिटर आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवपासून कोऑपरेटिव्ह संस्थांचा अभ्यास केलेला आहे. विशेषतः आमच्या कोल्हापूर जिल्ह्याची संस्कृती, समृद्धी हे आई अंबाबाई महालक्ष्मीमुळं आणि त्याचबरोबर रयतेचा राजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या दूरदृष्टीच्या कृपादृष्टीमुळे कोल्हापूर जिल्ह्याला एक वैभवशाली परंपरा, शेती, औद्योगिक, विज्ञान अशा अनेक क्षेत्रामध्ये सहकारी चळवळीतून भरारी घेणारा हा कोल्हापूर जिल्हा आणि त्याचंच सहकारी चळवळीचं रोपटं आज आमच्या इच जवळपास असणाऱ्या इचलकरंजीतूनच इथं या मालेगावमध्ये शिवशक्तीचं स्वरूप ज्यांना आम्ही मानतो ते आमचे या संस्थेचे संस्थापक चेअरमन माननीय शिवाजीराव डोळेसाहेब यांनी या ठिकाणी हे वृक्ष रोपण केलेलं आहे आणि त्याचा वटवृक्ष आपणा सर्वांच्या सहकार्याने भविष्यात होणार आहे याची तीळ मात्र मला शंका नाही. या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीचं सुनियोजित सहकार चळवळ म्हटलं की सभासद आलं, परत निवडणुका आल्या, सभासदांना डिव्हिडंड देणं आलं, नफा कमवणं आलं, उत्पन्न कमवणं आलं, ताळेबंद जाहीर करणं आलं, अशा गोष्टी सहकार चळवळीमध्ये असतात. पण केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे या उक्तीप्रमाणे कोण येईल त्यांच्यासह कोण येणार नाही त्यांच्याशिवाय जे कार्य करीत राहतात आणि एक दृष्टी ठेवलेली असते त्या दृष्टीला भेद घा घालण्याचं काम ज्याच्याकडे ने कुशल नेतृत्व असतं तो करत असतो. आणि त्यातीलच एक आमचे हे चेअरमन माननीय डोळे साहेब अत्यंत बुद्धिमत्तेचं परिपाक, बुद्धिमत्तेचा एक चांगल्या पद्धतीचं वर्णन जर करायचं म्हटलं तर डोळे साहेबांचं वर्णन करणं कमी आहे. एवढं त्यांचं नेतृत्व आणि कर्तृत्व त्यांनी या सव्वीसशे एकरामध्ये आता करून दाखवलेलं आपणाला आपला त्याचा खरोखर आपणा सर्वांना अभिमान असला पाहिजे. त्यांनी जे मार्गदर्शन करत आहात त्या मार्गदर्शनाचं जसं आपण शिव आणि शक्ती एकरूप झालो म्हणतो आणि तसंच या ठिकाणी किसान आणि जवान यांची ताकद एकवटण्याचं काम आणि या बळीराजाला ऊर्जितावस्थेला आणायचं काम करणारे ही व्यंकटेश्वरा संस्था आहे. तर या संस्थेकडं आपण चांगल्या पद्धतीनं पाहिलं पाहिजे आणि जेवढं सहकार्य आपणाला करता येईल तेवढं सहकार्य आपण करावं अशी आपल्याला विनंती करतोय. आणि व्यंकटेश्वरा जसं तिरुपती बालाजीला तुम्ही दर वर्षाला जाता तसं तुम्ही दर वर्षाला नाही, दर सहा महिन्याला या ठिकाणी या सहा महिन्याला नवीन काहीतरी इथं आपणाला शिकायला मिळेल आणि आपल्या आपल्याला यातून काहीतरी घेता येईल आणि आपलं कुटुंबाचं उत्पन्न चांगल्या पद्धतीचं कसं मिळवल या- याचा ध्यास आपण सर्वांनी घ्यावा अशी आपण सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी डोळे साहेबांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानीनं त्यांना उत्तम आरोग्य द्यावं, उत्तम शक्ती द्यावी आणि तुमच्या सर्वांची शक्ती त्यांना मिळावी अशी मी प्रार्थना आई जगदंबेपाशी करतो. आणि व्यंकटेश्वरा परिवाराने या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल आभार मानतो आणि माझा या ठिकाणी माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भारत.